श्रीराम समर्थ. प्रपंचात असावी खबरदारी, मन लावावे रामावरी. सर्वांचे राखावे समाधान, पण रामाकडे लावावे मन. रामाला स्मरून वागावे जगात आपण, तेथे पश्चातापाला नाही कारण. म्हणून कृतीस असावा साक्षी भगवंत, हा जाणावा खरा परमार्थ. व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने, परमार्थ करावा गुरु आज्ञेने. कली अत्यंत माजला, गलबला चोहोकडून जरी झाला, चित्त ठेवावे रामावर स्थिर, कार्य घडते बरोबर. स्वस्थ बसावे एके ठिकाणी, राम.